तर राम राम भावांनो, का म्हणता? तर भावांनो, चालला आपण आपले दुसरी ड्युटी आता वाजवाले. शेतातनं आपली सुट्टी झाली, तर आपली म्हशीची ड्युटी दिला आम्हाला घरच्या लोकांना. म्हणलं मला मशीन आहे, तर आता चालला आपण दुसरी ड्युटी वाजायला. तर असं काम आहे शेतकऱ्याच्या मुलाचं, कधी सुख नसते बरं हां या कामात. केंदा का ड्युटी वाजावं लागते आपल्याला. असं काम आहे. पाहू शकता आपला आपला कालाधन आपण धरून सनी चालला शेतात आपल्या. दिसला तर असेल आपला, तर आपला ब्लॉग पूर्ण पहा. नाही रे दादू? हं? तर भावांनो का म्हणता, तर भावांना एक रियालिटी सांगू का तुम्हाला? अ, जेव्हा घराची सुरुवात होते ना, ते लहानसुल्या झोपडीपासून राहते. जेव्हा घर लहानसुल्या झोपडीपासून राहते, त्याला एवढा मोठा करावाचा असते ना. तसेच स्वतःचे स्वप्न आहेत भावांनो. आपण एक छोटेसे कंटेंट क्रिएटर आहोत. मोठा क्रिएटर बनवायचा आहे ना, तर एक झोपडीतनंच उठून सनी एक मोठ्या आस म्हणजे मोठा बनवायचा आहे, तर एक झोपडीतनं इटून सनी एक मोठ्या इमारत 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 बनते, बरोबर की ना? तर तसाच एक आपला मोटिवेशनल व्हिडिओ आहे की छोटं असे की मोठं असं, क फक्त आपलं काम करत राहा, काम करत राहा. म्हणजे जेव्हा तुम्ही काही कंटेंट बनवत असाल तर कंटेंट बनवत राहा, म्हणजे हारत नको राहा. पाहू शकता मला म्हणजे इथं लागलं आहे आज, म्हणजे शेतात गेला तिथं काम करावं. म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या मुलाला इंजुरी वगैरे होत असते, पण तिला ॲक्सेप्ट करावं लागते for survival of the life. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं झालं की आज साध्या मोबाईलनं व्हिडिओ शूट करत आहोत, बरोबर? आपण स्वतःचा वेळ चेंज करून सनी देव सांगेल, स्वतः मेहनत करेल, आयफोननं बनवून दाखवू. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं झालं की कोणत्याही गोष्टीला काही संपूर्ण वेळ लागते. काही आपल्याला म्हणा की नाही, दुःख बी सहन करावं लागतं कधी सुखात पण. म्हणजे टाईम नो मॅटर करत, फक्त आपली मेहनत मॅटर करते. तर कष्ट करा, बनवायला हारा नको व्हिडिओ जो तो पाहिला जाल. कसं आहे ना, आपण तर मगा नाही हटत, पण आपण आपल्याबरोबर दुसरे कोणी बनवत असतील त्याला पण सपोर्ट करायला तयार आहे, असं काय नाही आपल्यात. तर म्हणजे सांगण्याच्या दोन शब्द आपले तात्पर्य इतका होतं की छोटी सुरुवात करा, मोठ्यामध्ये होईल. आज नाही होईल, उद्या होईल. वेळ समय लागेल, वेळ लागेल. बस मी दोनच गोष्टी सांगतो की देवाजवळ अंधेर नाही, देर आहे. देव देल, पण त्याला वेळ लागेल. तर भावांनो, आपला व्हिडिओ म्हणजे पाहू शकता आपल्या हातात काडी आहे, आता तर सध्या म्हशी करायला. पण आपला व्हिडिओ थोडासा आवडला असेल तर मग याला लाईक करून द्याल, शेअर करून द्याल आणि मग तुमच्या भावाला एक सपोर्टवाला सबस्क्राईब करून द्याल. तर मग राम राम. आपल्या आता म्हशी चारावले तर वेळ आहे. आता म्हशी वगैरे नेऊन घरी दूध वगैरे काढून म्हणजे संपूर्ण वेळच आहे.